मी प्रज्ञानंद थोरात, आपण पाहता Lokmat डिजिटल. नुकत्याच विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या, रिझल्टसुद्धा जाहीर झालेले आहेत. निकालामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं. याबद्दल आपण अकोला येथील आमदार Amol Mitkari यांना प्रतिक्रिया विचारण्यासाठी आलो की नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घवघवीत यश मिळालं याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देऊ शकाल? दादा,
प्रतिक्रिया हेच आहे की 41 जागा ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आल्या त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विशेषतः अजितदादांची खूप मोठी मेहनत आहे. आणि दुसरं असं की महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र लढलो, त्यामुळे निश्चितच तळागाळातल्या कार्यकर्त्याचं हे यश आहे. कुठल्याही PR एजन्सीनी विशेषतः डिजिटल बॉक्स म्हणून जे नरेश अरोरा वावरत आहेत की आम्ही ते सीट निवडून आणल्या, ते साफ चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, तिथले बूथ प्रमुख, तिथले पदाधिकारी आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अजितदादांकडे झालेला वाढता कल लाडक्या बहिणींचा, याच्यामुळं आम्हाला हे घवघवीत यश मिळालं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घवघवीत यश मिळालं याबद्दल आपण मुख्यमंत्रीपदासाठी दावेदारी करणार का?
आम्हाला वाटतं की आमच्या पक्षाच्या नेत्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. आता 135 जागा घेऊन भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि स्ट्राईक रेटनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा सेकंड नंबरचा आहे. शिंदे साहेबांची शिवसेना स्ट्राईक रेटनुसार तिसऱ्या नंबरवर आहे. त्यामुळे अपेक्षा आहे की बिहार पॅटर्न जर राबवला गेला तर थोडंसं औदार्य भारतीय जनता पार्टीकडून जर दाखवण्यात आलं तर मला असं वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी अजितदादा पवार यांनी शपथ घ्यावी अशी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना आणि इच्छा पण आहे.
sharad pawar साहेब म्हणतात अजित पवार यांना घवघवीत यश मिळालं, चांगल्या प्रकारे यश मिळालं, परंतु मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक कोण हे लोकांना माहीत आहे.
<coughs> आम्ही कुठं नाही म्हणतो. पवारसाहेब शेवटी मोठे नेते आहेत, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. जसा शिवसेना पक्ष हा बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांनी प्रबोधनकारांनी स्थापन केला, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी तो पक्ष वाढवला आणि आता उद्धव ठाकरे साहेब तो पक्ष चालवत आहेत. त्यामुळे स्थापना जरी म्हणजे ज्ञानदेवे जरी रचिला पाया पण तुका झाला असे कळस असं जे आपण ऐकतो, तसा पाया राष्ट्रवादीचा पवारसाहेबांनी रचला यात दुमत नाही, पण त्याला वाढवण्याचं आणि त्यावर आता कळस चढवण्याचं प्रामाणिक काम हे अजितदादा यांनीच केलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खरे वारसदार आणि बारामतीचे वारसदार हे अजित अनंतराव पवार हेच ठरतात.
बारामतीमध्ये अजित पवारांना घवघवीत यश मिळालं याबद्दल अर्थ आपण काय सांगू शकाल?
बारामतीकरांनी जे ठरवलं होतं की लोकसभेला ताई अर्थात पवारसाहेब आणि विधानसभेला दादा, ते बारामतीकरांनी उत्तमरित्या पार पाडलं. खूप प्रयत्न झाले दादांना नामोहरम करण्याचा. रोहित पवार टपलाच होता, त्यांनी प्रतिभा काकींनासुद्धा टेक्स्टाईलच्या समोर उभं केल्यानंतर ज्या पद्धतीनं राडा करून दाखवण्याचा प्रयत्न केला की बघा सुनेत्रा काकींच्या टेक्स्टाईलमध्ये प्रतिभा काकींना प्रवेश नाही वगैरे वगैरे.
आदरणीय सुप्रियाताईंनीसुद्धा खूप आपलं कसबपणाला लावलं होतं. युगेंद्रला मोठं करण्यासाठी त्यांचे आई वडील हे सुद्धा खूप प्रमाणात होते आणि काही 20% लोकं विरोधात होती. मात्र त्याचा कुठलाही परिणाम बारामतीकरांवर झाला नाही आणि नेहमीप्रमाणे लाखाच्या वर दादा चांगल्या पद्धतीने निवडून आले आणि हे बारामतीकरांनी, सुज्ञ बारामतीकरांनी दिलेला तो आशीर्वाद आहे.
रोहित पवारांना अजित पवारांनी पडद्यामागून मदत केली असा आरोप ram shinde यांनी केला.
ram shinde साहेबांच्या आरोपात दुरान्वये अर्थ नाही. अजिबात असा दादा काही पडद्यामागून काम करतील असा कुठलाही नेता नाही. दादा जे आहे ते स्पष्ट बोलतात, स्पष्टपणे काम करतात. रोहित पवारला मदत करण्याचा प्रश्न उरत नाही. उलट रोहित पवारच्या विरुद्ध तिथे सभा घेण्यासाठी दादांनी मला निरोप दिला होता. पार्थदादांनी मला स्वतः फोन केला होता. पार्थदादा पण येणार होते, जयदादा येणार होते, पण प्रत्येकाकडं त्यांच्याकडं बारामतीची जबाबदारी होती. मी एक प्रचारक म्हणून पक्षाचा महाराष्ट्रात काही ठिकाणी फिरत होतो, त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही. हे स्वतः मी ram shinde साहेबांना सांगितलं. त्यामुळे ram shinde साहेबांना एक वाईट वाटणं साहजिक आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कोणीतरी तिथं जायला पाहिजे होतं, हे जरी त्यांची भावना असेल, पण रोहित पवारला मदत करण्याचा दुरान्वये संबंध येत नाही. ती जागा ram shinde साहेबांनीच जिंकायला पाहिजे होती आणि आताही ती इलेक्शन कमिशनच्या समोर त्यांनी जे काही मला असं वाटते याचिका दाखल केली, त्यामध्ये सर्व आता जर इलेक्शन कमिशननी व्यवस्थित त्या याचिकेचा संदर्भात अंमलबजावणी केली तर ram shinde हे विजयी झालेले आपल्याला दिसतील.
धन्यवाद दादा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घवघवीत यश मिळाल्याबद्दल Lokmat डिजिटलकडे आपले खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. तुमचे आभार.
Lokmat डिजिटलसाठी प्रज्ञानंद थोरात, अकोला.